नमस्कार मित्रांनो, YT Shikshak यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बालभारतीमार्फत काही सराव प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि या प्रश्नपत्रिका आपण पी डी एफ स्वरूपामध्ये कशा डाऊनलोड करायच्या त्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पहिलं काम करायचं आहे, कुठलाही ब्राउझर ओपन करायचं आहे. ब्राउझरमध्ये आपल्याला E Balbharati dot in search करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर ई बालभारतीचं एक लिंक दिसेल, ते आपण ओपन करायचे आहे. ई बालभारतीची लिंक ओपन केल्यानंतर आपल्यासमोर ई बालभारतीचं होम पेज ओपन झालेलं आपल्याला दिसते. या होम पेजवरती काही माहिती आपल्याला इथे दिसेल की ज्याच्यामध्ये S S A distribution, book sellers and educational institutions, त्याचबरोबर बुक्स ऑनलाईन आणि प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर सेट्स आणि licence of use of content. तर त्याच्यातील आपल्या तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय असा की क्वेश प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर सेट्स जे आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये या ठिकाणी दिलेले आहेत. तर इथे प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर सेट्स याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर पुढची अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर समोर येईल की ज्याच्यामध्ये practice question paper sets for standard tenth आणि त्याच्यामध्ये माध्यमनिहाय आणि विषयनिहाय आपल्यासमोर माहिती ओपन झालेली आपल्याला दिसेल. डाव्या बाजूला तुम्हाला जे मीडियम्स दिसत आहेत त्याच्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू, कन्नड, सिंधी, तेलुगू यापैकी तुम्ही ज्या माध्यमामध्ये शिकताय ते माध्यम तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर उजव्या बाजूला सब्जेक्ट्स म्हणजे वेगवेगळे विषय, तर तुम्हाला ज्या विषयाच्या प्रश्नपत्रिका पाहिजे असतील त्या विषयाच्या विषयावरती तुम्ही क्लिक करू शकता, ते विषय तुम्ही सिलेक्ट करू शकता. हे विषय माध्यमाने विषय सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली त्या विषयाच्या आणि त्या माध्यमाच्या प्रश्नपत्रिका, सराव क्वेश्चन पेपर्स आपल्याला या ठिकाणी दिसतील. इथं सुरुवातीला मी क्वेश्चन पेपर वन दिसते जे बालभारतीचं आहे, ते मी ओपन करतो आहे.
हे ओपन केल्यानंतर आपल्याला ती पी डी एफ स्वरूपामध्ये प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं आपल्याला त्याच्यामध्ये दिलेलं आहे की या इयत्ता दहावीच्या प्रस्तावित आराखड्यानुसार नमुना कृतीपत्रिका तयार करण्यात आलेल्या आहेत, ज्याचा वापर करून तुम्ही इयत्ता दहावीची जी दोन मा मार्च दोन हजार एकोणीसमध्ये ज्या परीक्षा होणार आहेत त्या परीक्षांसाठी या प्रश्नपत्रिकांचा आधार घेऊन आपल्याला हे लक्षात येईल की आपल्या परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, याबद्दलचे तयारी करून घेण्यासाठी, जास्तीत जास्त सराव करण्यासाठी आपल्याला या प्रश्नपत्रिकांचा उपयोग होऊ शकतो. ही मराठी विषयाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी किंवा कृतीपत्रिका आपल्याला या ठिकाणी दिसते. तशाच पद्धतीनं जर तुम्ही मागे गेल्यानंतर English my English course book याच्यावरती क्लिक करूया, डाऊनलोड करूया. इथे इंग्लिशची सुद्धा प्रश्नपत्रिका तुमच्यासमोर ओपन झालेली दिसेल, ज्याच्यामध्ये section one language study, section two text textual passages, म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या विषयाच्या प्रश्नपत्रिका आपल्याला या ई बालभारतीवरती मिळू शकतात, ज्याचा तुम्हाला तुमच्या दहावीच्या परीक्षेसाठी नक्कीच उपयोग होऊ शकतो.